काहीच वडापाव खाऊन झालं, मी तीन खाल्लं, बाकीचे सगळ्या किती एकूण 18 वडापाव खाल्लं. चला मावशी, साईराम, भेटू पुढच्या वर्षी. हा, कोरोना आले घाबरू नका, बिंदास वडापाव विका. हा, बिंदास तुम्ही विमल बी विका ना ओमपुऱ्या पण विका. यायचं तर काल नाही यायला, आज आले पालखीला. ते बघा चप्पल नाही घेतली आज, कारण की त्याची बायको त्याला क बोलली, अहो तुम्ही शिर्डीला जाल पण पहिले मला कुठेतरी फिरायला न्या. साखरपुरा पण झाले, मामा आमदार पण झाले, शेवटी बात कशी मोठीच ना आता. हा भाच्याची कॉलर टाईट. सगळ्यांना good morning, good morning guys. Om Sai, जय साई. तर चला सकाळी 5 वाजता उठलोय आम्ही आणि आता आपली पालखी निघणार आहे इथूनशा. बाकी सर्व पोरं चहा प्यायला गेले तिथेशी, सगळेजण चहा पितात. आता आम्ही इथून आता सकाळी सकाळी चालणार आहोत. थंडी लागते जाम भारी आणि मस्त म्हणजे टोपी घेतली बघा, मला थंडी लागते तर जॉकेट बघा कसं आणले. कुठे चालला?
चाललो गावाला.
गावाला चालला? टिकली तर बरीच मोठी लावले असं आहे का? तर काहीच ही आपली लालपारी इथेशी ना. काय रे साईराम. अरे ओम साईराम. माऊली आंघोळ वगैरे झाली का? हा, अरे फ्रीडम काय बोलतो? हा आता उठला का बाई? बरा बरा. तर चला गाईच आता आपण जाऊ तिकडे. आपली मित्रमंडळी कुठे आहेत ते बघू आणि निघू आपण चालत चालत. एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता गुड मॉर्निंग म्हणजे आता उजेड झाला. तर मगाशी तुम्ही बघितलं असाल आम्ही 5 वाजता ब्लॉग चालू केला, तर त्याच्यानंतर मी फोन दिला चार्जिंग करायला, त्याच्यानंतर मी काही ब्लॉग घेतला नाही. आता मोबाईल आपल्या फोनला चार्जिंग दिली, चार्जिंग झाल्याच्या नंतर आता ब्लॉग बनवायला स्टार्ट करता. इथं ओमकार भाई आहे, ओमकार भाई रुद्राक्षसेवक. मयूर काय सकाळी सकाळी करा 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 नाश्ता करा, सर्व काय करा, पण आपण चालू चला. हा या, आम्ही निघतो पुढं. तर चला गाईस आम्ही जातो पुढे, बाकीची गेले पुढं आणि आता आम्ही राहिलो मागे. दरवर्षीप्रमाणे तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघतच असता आमच्या भाऊजींना, पण या वर्षी काय थोडा लेट नाही, त्यांनी पायान त्याचे ते स्प्रिंग बनल्या ना, त्याच्यामुळे टप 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 चालतो तो. यो बा बाई कसा असतं, चांगली विमल सोडली वाटतं बाईनी. <laughs> मी माहित आहे ना जागेवर घालवतो. इकडे रजनीगंधावाला बघा, आमचा रजनीगंधावाला.
हसतो दुसरा. नाही, इकडे बघा आमचा पानवाला, पान खैक्या पान बनारसवाला. तर गाईज, आता इथे आम्ही नाश्ता करायला थांबलोय. तर चला बघूया काय नाश्ता आहे काय नाही करू इथे. बाकीचं आता आमचं कांदे फळ तिकडे आहेत. मोने नुसता थकले हा.
थंडी आहे, थंडी.
थंडी आहे काही चांगली थंडी लागतंय, काय करणार. चला मग आता मी काय म्हणता इथे काहीतरी ए पुढे जायचा. तो आपला ठेसा वडापाव पण लय लांब आहे.
तिथंच जाऊ मग.
एक काम कर ना.
इथून किती आहे?
प्लीज, जर कोणाला डंबेज पाहिजे असतील तर मला सांगा. हे बघा डंबेज, <laughs> रेल्वेच, रेल्वेचं बघा कसं चाका, रेल्वेची चाका. तर चला गाईस, आता कुठेतरी नाश्ता करण्यासाठी आम्ही स्टॉप करणार आहोत, कारण की जाम चाललो आज, जाम चाललो. आवरं झाल्या ना लय खतरनाक. तर चला कुठेतरी स्टॉप बघू आणि ठेसा वडापाव खायचा आम्हाला, ठेसा वडापाव.
असंच कंटिन्यू राहा आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही.
हा.
तुम्हाला काहीतरी नवीन दाखवता.
हा, काय नवीन दाखवणारच?
ठेसा वडापाव.
ठेसा वडापाव हे जुनं आहे. बघ याने बघा कसा, मी बघा हे प्रामाणिकपणे चालायचं असतं, प्रामाणिकपणे. आणि ए मोरे, कसं कसं वाटतं मग?
साईराम साईराम.
साईराम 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 साईराम. कसं वाटतं तुला कालपासनं?
एकदम भारी वाटतंय. फक्त सकाळी सकाळी जरा थंडी होती ना रे, तर पाय एकदम कडक झाले, तर पायात जर दगडा वगैरे लागा होती.
मग या वर्षी कसं वाटतं तुला?
जरा एकदम काय वाटत नाहीये. काल गेल्या वर्षी फर्स्ट टाइम होता ना.
कसं वाटतं तुला? नेलता आम्ही हाताला धरून.
होय, होय, हात पकडून चालवलं.
हा.
हात पकडून चालवलं.
काहीच गेल्या वर्षी मी जे ब्लॉग टाकला नाही, याची एवढी परिस्थिती बेकार होती का बिचाऱ्याला चालता पण येत नव्हता. सर्व पोरं पुढे जायची, हा जेवत पण नसायचा.
हा, आणि एक दादा होता, तो माझ्यासोबतच होता.
तो पण, त्याने पण चप्पल नव्हती घेतली पायामध्ये. म्हणजे तो विशाल, तो येणार आज. त्याला आम्ही बाबा असं नाही
असं एकदम.
असं.
नाही ना, असं ना, असं ना.
चला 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 चला. त्याची मम्मी माझी फॅन आहे, काल मला व्हिडिओ कॉल केलता ना रे. मम्मी फॅन आहे ना तुझी?
होय होय, माझी आई तुझ्या ब्लॉग्स वगैरे बघते.
हा.
माझी आई तुझे ब्लॉग्स वगैरे बघते जाम.
हा ना?
हा, खूप रोज बघत असते.
रोज बघत असते का? अरे वा. तर चला गाईज, असेच बघत राहा, असंच तुमचा प्रेम ठेवा सर्वांचा. भाई साहब, कैसा है? साईराम साईराम. तर चला गाईज, साईराम, ओम साई, जय साई, जय साई सकाळ. गाईज, गेल्या वर्षी भेटलेलो मावशीला आणि मामाला, या वर्षी पण भेटतोय. मावशी, हा वायफाय आहे का?
आम्हाला ब्लॉग अपलोड करायचा आहे ना, म्हणून वायफाय पाहिजे. नाही आहे वायफाय?
आमचं वायफाय नाही पण
नेट आहे. हॉटस्पॉट नको, विमल खा ना तंबाखू खा मुका. तर चला काय आता ठेसा वडापाव खाऊ. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही पालखीला येतो.
पण तुम्ही लास्टला राहिले काय?
नाही, लास्टला नाही, आता मागच्या वेळीला पण. हा.
सगळी झाली ती.
आलो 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 आलो. बघा इथं ठेसा, इथं मिरच्या, मग खा आता किती खायच्या तेवढ्या. चला, मावशीने मस्त गरम गरम वडापाव काढलेत आपल्यासाठी. चला, नुसती सुमरी वडापाव दे फटका दे फटका.
चांगला चुरा.
चांगला चुरा. पहिले माझा उचलू दे, नंतर तुम्ही खा भाऊजी. तर चला खाऊया आपण वडापाव. मगाशी खाल्लं आम्ही, पण आता दुसऱ्यांदा घेतल्या. आता किती फेऱ्या होता त्या बघत राहा फक्त.
खायचा बोलला तर कमी नाही.
खायचा बोलला तर कमी नाही. हा, मग आम्हाला रंगले बटाटे सोलाला.
मामाला खास घरच्या त्याच्यासाठी बोलवले.
मला वाटलं बरोबर सुकी चटणी घेऊन आले गे. ठेसा म्हणजे याला द्या राखेला बिकेला टाकून ठेसा. जाऊ दे, डायरेक्ट शिर्डीला परार. चला तर खाऊया आपण. काहीच वडापाव खाऊन झालं, मी तीन खाल्लं, बाकीचे सगळ्या किती एकूण 18 वडापाव खाल्लं. चला मावशी.
साईराम.
साईराम, भेटू पुढच्या वर्षी. हा, कोरोना आले घाबरू नका, बिंदास वडापाव विका.
कोणता सांगता तेव्हा ते आला सांगायला.
हा, बिंदास तुम्ही विमल बी विका ना ओमपुऱ्या पण विका.
अजून तेव्हा सांग. लवकरच बघून देतील आम्हाला.
<laughs> चला गाईज, इथं उसाचा रस पण हा. आता काही उसाचा रस प्यायचा विषय नाही, आता डायरेक्ट चालायचा. हा हो, तुमचं गाडी पण घेतली ना मग. गाईस, काल पालखीला यायचं तर काल नाही यायला, आज आले पालखीला. ते बघा, चप्पल नाही घेतली आज, कारण की त्याची बायको त्याला क बोलली, अहो तुम्ही शिर्डीला जाल पण पहिले मला कुठेतरी फिरायला न्या. काल न्या त्यांनी अर्धंगी पहिले बायकोला फिरवली, नंतर पायी पायी चालत आले. काय हो बायको जीव असल बाय बा. अरे बाबा हो, साखरपुडा झाले, अरे एक महिन्यात लगीनच आहे ना. हा, काय बोलायचं ना काय ठेवायचं. भाऊजा, काय वाटतं तुला? हो, साखरपुड्याला बोलतो किती माणसं होती? 25, 10 माणसं, 10 माणसं साखरपुड्याला, 10 माणसं. लग्नाला बोलतो फक्त बोलतो मामा आणि नवरीचा मामाच फक्त, बस. हा, आणि बघा इकडे बघा, मामा आमदार झाल्यामुळे बिना चपलीच्या चालले, भासा नवच घेऊन चालले. यांचे मामा आमदार राजेश मोरे साहेब, आता साहेबच बोलायला लागतील. मामा म्हणजे याचा मामा म्हणजे आमचा बी मामा आणि आपल्या आपल्या आमच्या एरियातला आमदार आहे. फक्त आता आम्हाला रस्त्याचं काम राहिले, रस्ता बनवून द्या. कवा दिला रस्ता बनवून आम्हाला? खरं मामा, मामा, मामा कधी दे रस्ता बनवून?
गाईस, जेव्हा इलेक्शन होता ना तेव्हा सांगतं कधी रस्ता बनवून पाहिजे, कधी काम करून पाहिजे सांगा देता. आणि आता होतं फंडाला ना काय रे हे? <laughs> काय चुतिया बनवला तुम्ही आम्हाला. म्हणजे काही सीट निवडून आले हो, बघा कसा बोलतोय ह्यो आम्हाला. काय आमची मजा मस्ती हा, कोणी राग मानून नका घेऊ. ए बोल रे, मजा मस्ती करता आम्ही.
एन्जॉयमेंट.
हा.
पदयात्रा.
यस.
8 दिवसाची मजा.
मजा. ए तुझी 7 दिवसाची, 8 नको बोला. हा जय बाप्पाजी दे दूंगा बक्की बक्की में तेरे को मैं लात. चलो बक्की बक्की भाई बघा. हा टकला ना मागाशी. चला गाईस, चालतोय आम्ही. इथे अजून 10-15 मिनिटं चालायचं आहे. मित्र परिवार आले आहेत का? तू आवरे लवकर का टाकलेस? यंदा करायचा ना. हा तू रे ना नावरच नाही वाटत. ए तुमचा का दोघांचा करायचा का नाही?
करू आपण लवकर.
नक्की घे. काय बोलतो मा, आम्हाला नाचायला भेटेल का नाही?
आवरा लेट आले तू, सगळ्यांचं जेवण झाला, तुझ्यासाठी पाहून तास आम्ही थांबलो.
राहून दे जे असते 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 यायला या वर्षी. हा, काय टेन्शन विन्शन मध्ये पोटला कुठे झाले तुझा? हा करा जेवलं ना?
जेवलो जेवलो.
मग आम्ही जेवता.
तुम्ही जेवण करून घ्या आता.
सर जेवायला.
जेवलो जेवलो.
अरे पापड, सुकी चटणी, ही कसली बा या बनवले? ए भाजी कसली आहे?
मेथी.
मेथी ग? मेथी, चवली, डाल भात. बाकी श्रीखंडपुरी खपली वाटत. खपली ना श्रीखंडपुरी? म्हणजे आम्हीच लेट आल्या मग संपणारच आहे ना. काय बोलतो मोरे? साईराम. हा तुम्ही चाला, आम्ही येतो असते असते. बाकी अजून पापोर विपोर चालता नाही तशी. विशालचा कुठे गेले? नमस्कार साईराम. आता जेवलो आम्ही. आता तुमचा मेवना आला ना, तेजी मारील आता आम्हाला. हा आम्हाला तेजी मारील ना. आता आले बघ चप्पल घेऊन. काय जेवायला बसले आणि कपडे बिपडे तर घाला. तू खरा खरा सांग, पालखीचे पुरं आलता ना जेवायला? खर पालखीला घेऊन आला खांद्यावरती?
पालखीला घेऊन आलो आम्ही. हा, खांद्यावरती.
नक्की?
नक्की 100%.
100%. पण <laughs> तुला कोणी सांगला?
तुझ्यासारखा स्टार बघ नाही दिला आम्ही. आम्ही टीव्हीला बघला, Sammy kalan YouTube या चॅनल वरती.
अरे तो पण खूप चांगला मार्क भेटला, 550 रुपये. बाय ना बरं मस्त काम केलं. ए कहो ना प्यार, याची स्टोरी ऐकायला कारण मला मजा आली ती. <laughs> ए जावा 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 जावा. हे कुठे गेले विशाल? जा देवेंद्र. गाईच चला, आपली पालखी बघा शहापूरला पोचले. भाऊ काय म्हणत काय यंदा जमवेल असं काही बोलते का? अरे तू हस काय?
अरे तू वस्त का? साईराम जेवा जेवा. काय बोलता, लय लवकर पोचले वाटतं तुम्ही. हा.
आता नको काढू, नंतर कर आता.
कवा कपडे गाव घालशील मॅचिंग मॅचिंग?
तेव्हा तेव्हा.
तेव्हाच करत का? हा, तेव्हाच. हा, बाकी आपली गँग बसली इथं. शेट हा अले कालचे पण ब्लॉग मध्ये येले शेट. मग आमचं फेसबुक स्टार आलेले आहेत बाबा. पहिले स्टार लोकांचं दर्शन घेऊ दे. देवेनचा, देवेन भाऊ बघा आमचे कसा. काय बोलता मग, कमबॅक होणार? <laughs> बाबा हो. <laughs> बाबा नाव काय? बाबा, हा बाबा बाबा बाबा. काय मा नीलू सारखी मजाच नाही बाई. ब्रो तो आमचा ब्रो ब्रो तो. तर तुम्ही बघू शकता, चालाला तर चालाला थांबत नाही हा, आणि आता जेवायला पण थांबत नाही शेवटी. काही नाही, काही नाही. आता कसा, आता साखरपुडा पण झाले, मामा आमदार पण झाले, शेवटी बात कशी मोठीच ना आता. हा, भाच्याची कॉलर टाईट आली. टी शर्ट मग टी शर्ट टाईट. माऊली काय बोलता? एक गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल. हा.
तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
आपल्या चॅनलचं नाव काय?
शिर्डीला पायी चालत येईन.
वा वा, सत्कार सांबर. हा, नीलू, नीलू फुले, नीलू फुले.
ओम साई.
ओम साईराम.
जय साई.
जय नीलू फुले, नीलू फुले, नीलू फुले.
पाहुण्यांचा सत्कार चालू आहे.
आपल्या नीलू फुले, नीलू फुले, त्याचं नाव नीलूच आहे ना?
निलेश अनंत भोईर यांचा सत्कार करण्यात येत आहे.
हा. ओके ओके, चला, सत्कार समारंभ झालेला आहे. बाकीचे सगळे लोलतान बघा कसं इकडे चांगलं पोट भरून जेवल्यान सगळी. हे आई तर अर्धा टोप, अर्धा टोप उपसलं यावी आहे, अर्धा टोप उपसला ना. तर काही आता जेवण वगैरे करून झाला, थोडासा आराम पण केला, आराम केला आणि आता आम्ही निघालो चालत चालत जायला. ओम साईराम, ओम साईराम. हा, ओम साईराम. आज 20 किलोमीटर चालायचं आम्हाला. आणि आजचा स्पॉट तुम्हाला दाखवतो कुठं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, जे शिर्डीला जात असतील, नाशिकला जात असतील, ते बघा टेकडीवरती तिकडं ट्रॅफिक हवालदार असतान, तिथपर्यंत आम्हाला आता चालायचा.
सावकाश गाड्या चालवा बाकी हायवेवाल्यांनी,
आताच पायांची उरून पुरी झाली.
पण जरा सावकाश गाड्या चालवा.
हा, तर बघा नाश्ता ओ my बोलतो पंपिंग पंपिंग. हॅलो हनी बॉनिंग. चला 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 चला, रात होल, चला. आज 9 तरी वाजतील.
रस्त्यामध्ये चालता चालता चालताना बघा आपल्याला पाणी घेऊन आपले कसे सेवेकरी येतात आणि शुभम म्हात्रे यांचा पप्पा आलेला आहे तर पाणी घेऊन आपल्याला. बघा शुभम म्हात्रेचे पप्पा, तुम्हाला सर्वांना माहीत असेल शुभम म्हात्रे एकविराईचे गाणी देत असतो. काय बोलता मा? माऊली या. ओम साईराम. द्या मा आता एक बाटली. तुमचा पोरगा कुठे आहे? तुमचा पोऱ्या फोन ना उचली आहे का आमचं? काय माहिती त्याला सांगलं ना गाणी दे गाणी दे गाणी दे, नाही दे. मग आता साईबाबाचा इथं पालखीचा गाणी करायचा होता, दिलाच नाही, फोनच ना उचली. हो त्याला बोललेलो मी मागर. गाईच आता काहीतरी नाश्ता बघू दे, नाश्ता कर. आणि मला तर काही माहिती नाही का थोडं म्हणले आपला माऊली. बघा आमच्या पालखीमध्ये सर्वांना जे सेवेकरी असतात सर्वांना आपण माऊली माऊली म्हणूनच आवाज देत असतो. हां आज छप्परचन आहे तर गाईज बघा इकडं छप्परचन. माऊली नमस्कार. माऊली ॲपल ॲपल माऊलीने आमचे ॲपल दिला. कॅडबरी
कॅडबरी पुढे आता कसं 100%.
कुठं? नक्की ना?
100%.
आणि काजू बदाम पिस्ता
कसं ना घाटामध्ये मध्ये
मध्ये नक्की. ठीक आहे चला. इथं पाणी पण आहे, छप्परछान आहेत. बाकी आपली पोरं सर्व चालतात पायी असती असती आणि बाकी ठाणेवालेच वाटतं. साईराम. तर चला बघा त्यांची पालखी आलेली आहे ते पण दाखवतो तुम्हाला. कशी जीप आणि रथ मस्त पैकी एकदम. या साईराम. काही लक्ष नाही वाटतं, एकदम असती आहे. <laughs> साई गाव येईल येईल ना? बघा गाय साईराम. हे बघा जीप, त्याच्यानंतर बघा साईबाबाची पालखी कशी. साईराम साईराम. तर चला आता मी पण चालतोय मस्त पैकी. बाकी आपली गँग पुढे गेले, मी पण आता जातो असते असते. पोहोचलोय आता आटगावला. ही पटरी तर तुम्ही बघतच असाल रेल्वेची. आटगावला पोहोचलो आणि चालतोय आम्ही. माझं पण जाम पाय भरलं म्हणजे बेकार. आता चालल की नाही वाटे नाही. जर पक्का त्रास व्हायला लागला मूत खड्याने तर जाम त्रास दिले, एवढा त्रास दिले मूत खड्याने तर जबरदस्त आहे. जाऊ दे, घरा गेल्या गेल्या आता पहिलं ऑपरेशन करता बस झालं, आता नाही सणवत आती केलाय. तर चला बाकीची गँग चाललेच चालले. त्याचं लग्नाला झाले नावर टाकाटक कपडे घालून या. उद्यापासून मी बी असंच घालणार. <laughs> आज चला बोला. बाकीचं येतात आमची पोरा मागे आहेत. चला 8 दिवस तुम्हाला असंच ब्लॉग बघायला भेटतील. कुठं स्टे करता, कुठं पोचलो, काय जेवलो आम्ही, काय मजा करता, काय मस्ती करता. आता ही आमची झापरपाट काठी पण आली, सागावची झापरकाठी. बघा कसं चालतं झापरकाठी.
चला तर गाईच, मगाशीच मी व्हॉट्सअपला ऑनलाईन गेलो. ऑनलाईन गेलो तर बघितलं तर आमच्या गावातल्या मुलांनी दुसरा नंबर काढलाय कुठेतरी, वसारलाच वाटतं काढले, वसारला दुसरा नंबर काढले. चला, कॉंग्रॅच्युलेशन टीम. आणि हा रोहित पाटील, तुला तर कॉंग्रॅच्युलेशन, बाईक भेटली तुला. 2025ची सुरुवात चांगली केली तुम्ही. पहिला तुम्ही केसरला दुसरा नंबर आला तुमचा आणि आज वसारच्या मैदानात तिथे तुमचा दुसरा नंबर आला आणि रोहितला बाईक भेटली. चांगले तुम्ही म्हणजे मस्त पैकी खेळलं वगैरे, बघत होतो मी तुमची लाईव्हला. काहीतरी सातवाच आपला 7 रन होत्या आणि 9 विकेट आणि त्याच्यानंतर 10 विकेट ऑल आउट झालं, ते पण बघला मी. असंच आपल्या गावाचं नाव असं तुम्ही पुढे करा, अशीच तुमची प्रगती हो. आणि हां, साईबाबाला एकच प्रार्थना करतो, अजून असेच आमच्या गावामध्ये असंच बक्षीस येवं आणि असेच पोरांनी असेच असेच नंबर करावा आणि असंच गावाचं नाव झालं पाहिजे आणि हेडुसनच्या टीमचा असंच नाव झाला पाहिजे. तर चला गाईच, आता बघा आम्ही पालखीला चाललोय, पायी पायी चाललोय. तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल, पण सर्वात मागे आम्हीच. ही बघा, ही आमची गँग आहे. यो एक आणि गाईच बघा आम्ही किती जण आहोत, फक्त आणि फक्त 5 जण आहोत.
कंटिन्यू राव.
जर चोरांची जर टोली आली तर आमचा मोबाईल बी घेतील, पैसे ते बी नेतील, सगळ्याच नेतील. हे बघा आणि रस्ता बघा, पूर्ण सामसूम, पूर्ण सामसूम, काहीच नाही काहीच. तर चला, पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहू. आम्ही आता लोकेशनला जाणार आहोत, ते दाखवणार आहोत आमचा. सॉरी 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 सॉरी, ते पलावमध्ये गेल्या, मी मिसल पाव खातो ना, मग त्याच्यामुळे तोंडाशी निघला. सॉरी गाईस, लेकिन ये पाव भाजी है, ये पावभाजी भाऊजा.
पावभाजी खायला या.
हा.
अजून आम्हाला एक तास चालायचं, अजून 8 किलोमीटर चालायचं.
चालायचं. तिकडं बाय आता घासावं घास, नुसती जोर. जा. अरे नाही, खरंच 1200 रुपये जा.
भरूया ना, बस काय, सगळ्यांनी मिळून भरूया.
आ? नाही नाही, सगळे नाही नाही, तुझ्यावर भाई. चांगला चांगला चॅप्टर आहे, जा बिल भरून ये जा. भर ना, एवढा तर कर पोरांसाठी, जा. हा भर भाई, 1200 भर, काय चीज आहे नाही का? जा भर, जा जा ना ए. अरे मस्ती नाही, जा लवकर. तो बी चांगला कावला. हा जा मग भरून ये जा. तर गाईस, फायनली आता लोकेशनला पोहोचलो आम्ही. बघा, हा आपला लोकेशन आहे इथे पेट्रोल पंपाची इथे सीन. आणि आता काही तिथे सीन पावभाजी खाली, त्याच्यामुळे मी आता काही मिसल पाव आपलं, सॉरी, मी आता जेवणार नाही. आता डायरेक्ट मी ब्लॉग इथेच, सॉरी, पावभाजी खाली.
मिसल पाव नाही, पावभाजी. हॅलो.
ब्लॉग इथेच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साई, जय साई.
जय साई.